उंदरांची दहशत ही प्रत्येक घरात एक गंभीर समस्या आहे. कधीकधी उंदीर तारांना कुरतडतात आणि फ्रीजसारखी स्वयंपाकघरातील मोठी उपकरणेही खराब करतात. त्यामुळे लोक त्यांना कायमचे हाकलून देण्याचे विविध मार्ग शोधतात. दरम्यान, निखिल सैनी यांनी एक घरगुती मार्ग शेअर केला आहे. किचनमधील काही गोष्टींबरोबरच तुम्हाला कापूरसह दोन रुपयांमध्ये रेसिपी तयार करावी लागेल. कापूर, मीठ, व्हिनेगर आणि अँटीसेप्टिक लिक्विड यासारख्या सहज उपलब्ध असलेल्या घरगुती घटकांचा वापर केला जातो. ते बनवण्याची पद्धतही सोपी आहे. आपल्याला अर्धा काचेची बाटली पाणी, कापूर पावडर, एक चमचे मीठ, व्हिनेगरची दोन ते तीन झाकण आणि अँटीसेप्टिक लिक्विडची दोन झाकणे मिसळणे आवश्यक आहे. झाकणाने ढवळत असताना सर्व काही चांगले मिसळा. या रेसिपीच्या यशाचा आधार म्हणजे कापूर आणि अँटीसेप्टिक द्रवाचा तीव्र आणि तीव्र वास, कारण उंदीर त्यांच्या वासाच्या तीव्र संवेदनेमुळे अशा उग्र वासापासून दूर पळतात. प्रत्येक कापसामध्ये द्रावण ठेवावे. द्रावणात भिजलेला कापूस कोठेही ठेवला, तिखट वास वेगाने काम करेल आणि एका दिवसात उंदीर पळवून लावण्यास मदत करेल.